जय शिवराय, जय श्रीराम. आज जुन्नर नगर परिषद जुन्नर पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक 2025 माघेरच्या दिवशी पूर्ण शहराचे नगराध्यक्षपद तसेच खालील सदस्यपदांचे नगरसेवक आज चित्र पूर्ण क्लिअर झालेले आहे आणि त्या निमित्त उद्या प्रभाग क्रमांक 6 मधून मी भारतीय जनता पार्टीचे अधिक उमेदवार अनिल शिवाजी रोकडे 6 व 6 ब सौ प्राजक्ताताई ओंकार जोशी या भाजपच्या अधिकृत उमेदवार असून आमचे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार, अधिकृत उमेदवार सौ ॲडव्होकेट तृप्तीताई वैभव सिंग परदेशी या आज निवडणुकीसाठी उभ्या राहत आहेत. यांच्या प्रचाराचा शुभारंभ उद्या ठीक 2 वाजता दुपारी विठ्ठल मंदिर सराईपेठ इथून होणार आहे. त्यानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या रणरागिणी आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्या, तसेच तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, तसेच युवक पुणे जिल्हा अध्यक्ष आपले गणेश भाऊ कवडे, तसेच शहराध्यक्ष आपले सचिन खत्री, तसेच मंडल अध्यक्ष रोहित परदेशी, तसेच सर्व कार्यकर्ते व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित राहणारे यांच्या उपस्थित आपण प्रचाराचा शुभारंभ करत आहे. त्यानिमित्त मी आज सर्व जुन्नरकरांना, भारतीय जनता पार्टीचे असलेले सर्व सदस्य, सभासद, मतदार बंधू, कार्यकर्ते, तसेच 6 नंबरमधले असतील, 8 नंबर असतील, 7 नंबर, सर्व प्रभागातले 1 नंबरमधले असतील उमेदवारांनी उद्या ठीक दुपारी 2 वाजता सराईपेठ भगत विठ्ठल मंदिर येथे उपस्थित राहावे व आपल्या भारतीय जनता पार्टीचा भगवा तिरंगा असलेला हा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्या तृप्तीताई परदेशी तसेच सर्व उभे असलेले अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टी यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी उद्या प्रचाराच्या सर्व शुभारंभासाठी उपस्थित राहावे, असे मी या आजच्या या जाहीर ह्याच्यासाठी निवेदन देत आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदी साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आशाताई बुचके आगे बढो,
हम तुम्हारे साथ है.
जय श्रीराम.
जय श्रीराम.